नमस्कार, मी Tushar Deshmukh. सद्यस्थितीत भारतासह महाराष्ट्रात JEE mains आणि NEET UG ह्या परीक्षांचे निकाल जाहीर झाले व मराठा समाजातील बहुतांश उमेदवार या परीक्षेस प्रविष्ट झाले, परंतु इंजिनिअरिंग, मेडिकल यासह इतर प्रवेशासाठी ॲडमिशन प्रोसेस पालकांची सोबतच पाल्यांची धावपळ सुरू आहे. परंतु अशातच राज्य सरकारने EWS state म्हणजे राज्यस्तरावरील EWS जात प्रमाणपत्र अर्थातच ती सवलत देणे बंधनकारक असताना त्यास टाळाटाळ होत आहे. आणि दुसरीकडे नुकतेच मराठा समाजात 10% घोषित आरक्षण SEBC याबाबतही अनेक तहसीलमध्ये व उपविभागीय कार्यालय येथे अनेक पाठपुराव्यांतीही SEBC caste certificate देण्यात येत नाही. अनेक पाठपुराव्यांती त्यांना नॉन क्रिमिलेयर देण्यात येते, परंतु नॉन क्रिमिलेयर समाज कल्याणमध्ये त्याची व्हॅलिडिटी म्हणजे पडताळणी करून देण्यात येत नाही. त्यामुळे सर्व बाबींना पालकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अशातच 4/3/2023च्या GRनुसार एखादा व्यक्ती वर्ग 3 व वर्ग 4मधून प्रमोशन अंती अर्थातच पदोन्नतीद्वारे तो जर वर्ग 2च्या पदावर गेला असेल तर नोकरी व शेतीचे उत्पन्न सोडून उत्पन्न मर्यादा 8 लाख असेल तर त्याला नियमानुसार नॉन क्रिमिलेयर देता येते. परंतु असेही नॉन क्रिमिलेयर मिळवण्यासाठी अनेक व्यक्तींना न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागला. यासह अनंत अडचणींना या संबंधित पालकांना व पाल्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास एक विनंती करू इच्छित आहे की आपण आपल्या सर्व संबंधित तहसील व उपविभागीय कार्यालयात आलेल्या अडचणींचा त्यात उल्लेख करून, संबंधित कार्यालयाचा उल्लेख करून आपण माननीय प्रधान सचिव सामाजिक न्याय व प्रशासन, सामान्य प्रशासन यांच्या नावे एक रीतसर अर्ज करून संबंधित आपले नाव, अर्जदार अशा सॉफ्ट कॉपीज मला व्हॉट्सअपवरती सेंड करा. मी विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून कार्यरत असल्याने आपल्या या प्रश्नासाठी लवकरच आपण संबंधित प्रधान सचिव सामाजिक न्याय व प्रशासन मंत्रालय मुंबई व सोबतच उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री व अनुक्रमे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे प्रत्यक्ष भेट घेऊन या अडचणी सादर करणार आहोत. तरी सर्व पालकांना या माध्यमातून विनंती करतो की माझ्या 8888319919 8888329919 या मोबाईल क्रमांकावरती आपण आपल्या संबंधित उपविभागीय कार्यालय व तहसील कार्यालयात चे नाव समाविष्ट करून आपण रीतसर अर्ज मला व्हॉट्सअपद्वारे सेंड करू शकता, जेणेकरून आपल्याला आलेल्या महाराष्ट्रातील सर्व पालकांच्या अडचणी प्रामुख्याने संबंधितांकडे, वरिष्ठांकडे सादर करता येतील व आपल्या अडचणींचा येणाऱ्या त्याबाबत त्या माध्यमातून मार्ग मोकळा करून आपल्या सर्वांना दिलासा कसा मिळवून देता येईल ह्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी व्हॉट्सअपवरती संबंधित PDF स्वरूपात सॉफ्ट कॉपीज सेंड करू शकता. तर लवकरच आपल्याला न्याय मिळवून द्यायचा प्रामाणिक प्रयत्न असेल. तर माझ्या मोबाईल क्रमांकावरती आपण संपर्क करा व सोबतच इतरही अनेक पालकांचे कॉल आले. त्यांचा विषय होता की पूर्वी आपण EWSच्या माध्यमातून प्रवेश मिळवले होते, परंतु अर्थातच ते आरक्षण रद्दबातल झाले असा काहींचा संभ्रम निर्माण होत आहे व काहीकडे OBC प्रमाणपत्र वंशावळीमुळे त्यांना प्राप्त झाले व त्यांनी जात प्रमाणपत्र पडताळणीही करून मिळाले, अशांनाही ते द्वितीय वर्षात असतील, तृतीय वर्षात असतील, त्यांनाही ते समाविष्ट करायचे आहे. त्याही बाबत आपण संबंधितांकडे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांकडे पाठपुरावा करणारच आहोत. तरी या सर्व बाबींचा पाठपुरावा लवकरच करण्यासाठी आपण मुंबईस्थित संबंधितांच्या भेटी घेणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबूया. लवकरच नवीन भेटीचा इतिवृत्तांत ह्याच माध्यमातून, याच अधिकृत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.